लोकसभा निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. राज्यातील महत्त्वाच्या जागेंपैकी एक म्हणजे solapur लोकसभा मतदारसंघ आहे. सोलापुरात यंदा हाय व्होल्टेज निवडणूक पाहायला मिळणार आहे. काँग्रेसने सलग 3 वेळा आमदार राहिलेल्या प्रणिती शिंदेंना उमेदवारी घोषित केली आहे. तर दुसरीकडे भाजपने देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आमदार विरुद्ध आमदार अशी निवडणूक होणार असल्यानं संपूर्ण राज्याचं लक्ष सोलापूरकडे लागलंय. उमेदवारी घोषित होताच राम सातपुते आणि pranitishinde यांच्यात सोशल मीडियावर वाकयुद्ध रंगायला सुरुवात झाली. मात्र प्रत्यक्षात कोणाची ताकद किती हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. 1952 साली तयार झालेला solapur लोकसभा मतदारसंघ हा काही वर्षांचा अपवाद वगळला तर काँग्रेसचा गड राहिलाय. 2014च्या मोदी लाटेत देशभरात काँग्रेसच्या अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. सोलापुरात देखील तेच घडलं होतं. त्यामुळे 2024च्या निवडणुकीत काँग्रेस पर्यायाने महाविकास आघाडीला गमावलेला हा गड परत मिळवायचा आहे. तर दुसरीकडे भाजप हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात नेमकं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. प्रणिती शिंदेंचा राजकीय प्रवास. आमदार pranitishindeni जाईजुई विचारमंच या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आपल्या राजकीय आणि सामाजिक कार्याला सुरुवात केली. त्यानंतर 2009 साली solapur मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या. तत्कालीन आमदार नरसय्या आडम यांचा पराभव देखील आमदार pranitishindeni केला. 2014, 2019च्या मोदी लाटेत जिथे काँग्रेसच्या अनेक दिग्गजांचा निभाव लागला नाही, त्याही वेळी आमदार pranitishindeni विजयश्री खेचून आणला. सलग 3 वेळा आमदार राहिल्यानं solapur शहरात आमदार pranitishindeenची चांगली पकड आहे. तर प्रदेश काँग्रेसने कार्याध्यक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेस कमिटीच्या सदस्यपदी संधी देऊन प्रणितींना चांगलंच बळ देखील दिलं. त्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने आमदार pranitishindeenना रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. कोण आहेत राम सातपुते? राम सातपुते हे solapur जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. तसेच भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. ऊसतोड कामगारांचा मुलगा ते आमदार असा त्यांचा प्रवास राहिलाय. राम सातपुते यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून आपल्या सामाजिक आणि राजकीय जीवनास सुरुवात केली. त्यानंतर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत निकटवर्ती अशी राम सातपुते यांची ओळख आहे. त्यामुळेच राम सातपुते नवखे असले तरी माळशिरस मतदारसंघातून निवडून आणण्यासाठी अनेक दिग्गजांनी परिश्रम घेतले होते. solapur लोकसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबल. दोन्ही उमेदवारांचा राजकीय प्रवास पाहिल्यानंतर solapur लोकसभा मतदारसंघात पक्षीय बलाबल कसं आहे तेही पाहूयात. solapur लोकसभा मतदारसंघ हा 6 विधानसभा मतदारसंघात विभागला आहे. यातील अक्कलकोट, solapur दक्षिण, solapur उत्तर, pandharpur या मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. तर मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने आणि ज्येष्ठ नेते राजन पाटील यांनी ajitpawar गटात गेल्यानं महायुतीची ताकद भक्कम झाली आहे. तर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या एकमेव आमदार pranitishinde विरोधात आहेत. सोलापुरातील जातीय समीकरण.
solapur Loksabha मतदारसंघात लिंगायत आणि मराठा समाज मोठ्या संख्येने आहे. शिवाय मुस्लिम, मागासवर्गीय, पद्मशाली समाजाची मतं देखील निर्णायक ठरतात. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपने धार्मिक कार्ड वापरत लिंगायत धर्मगुरू असलेल्या डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांना उमेदवारी दिली. त्यात वंचित MIM युतीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर होते. त्यामुळे मागासवर्गीय आणि मुस्लिम मतांचं मोठ्या प्रमाणात विभाजन झालं, ज्याचा थेट फटका सुशीलकुमार शिंदेंना बसला होता. यंदाच्या निवडणुकीत प्रणिती शिंदेंपुढे मतांचं हे विभाजन थांबवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. तर दुसरीकडे वरिष्ठ नेत्यांना सोबत घेऊन काम करत उपरा उमेदवार या टीकेला सामोरं जाण्याचं काम राम सातपुते यांना करायचं आहे. बाजी कोण मारणार? दोन्ही उमेदवार तरुण तडफदार आहेत. आक्रमक वक्तृत्व शैली असल्यानं उमेदवारी जाहीर होताच आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. मात्र उमेदवाराची वैयक्तिक ताकद, पक्षीय बलाबल, जातीय समीकरण हे सर्व पाहता निवडणुकीत बाजी कोण मारणार हे आपल्याला 4 जून रोजीच कळणार आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.